त्याच्यासाठी कोणाला असते ज्याने हजार दीड के हजार केले त्याच्यासाठी ज्याने हजारो कोटी रुपये भ्रष्टाचार केला त्याला एखादा मोठ हत्याकांड आहे त्याला एखाद्या मोठ्या गोष्टीचा उलगडा होत नाही त्यासाठी माझ्याजवळ हाय काय मला जर पाकिट चोरांनी आणलं तर दोन दिवस भाकर खात नाही माझ्याजवळ हाय काय सगळ्यात बेकारगिरायला लागलं म्हणतो आज चोर चोरसुद्धा माया घरावर तेराशे मिड्याचे पत्रेत काढून टाकतो तो या घरावर नेऊन ते ऐकत नाहीत तुम्ही मला नका घाबरू तुम्ही होगत माया नदी लागली चुकीच्या माणसाला खेळलात तुम्ही माझ्या सगळे विरोधी पक्षासहित सत्ताधारी सुद्धा पुरी जे पुरे एकूण झाले तरी मी हटत नाही मायाबाप होतो तुम्ह मला फक्त हात जोडून माझी एकच विनंती तुम्ही फक्त एकजूट फुटून देऊ नका आणि तुमची तर परळीकरांची खरंच कमाल कराव लागेल बाबा महाराष्ट्राच्या माध्यमातून तुम्हाला बघतोय एवढ्या विराट रूपान तुम्ही जमलात म्हणजे बाकी जे सुद्धा आता ताकदीला <laughs> उठणार फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊ नका बाकीच मी सगळं बघणार त्याच्यासाठी चोवीस तारखेला बैठक लावली अंतरवालीला आपण सगळ्यांना अंतरवाली या त्या दिवशी सोळीचा असू द्या आपण तिकडे यायचंय कौर कोरड्यान कोरड्यान बजे खाता लेकरांचा वाटोळ व्हायला लागला आपल्या सगळ्यांनी एकजीव आणि यायचंय अंतिम निर्णय समाजाला बाहेर काढायचा ठराव त्या दिवशी कुणी का घ्यायची की सगळ्या समक्ष समोर घेणार आहेत आणि आपली नऊशे करोड ते सुद्धा सहा करोड मराठ्यांच्या सभा होणारे आताच आप लवकर आपल्याला फक्त दोन हजार एकर कमी पडले पार्किंग साठी बाकी सगळं सगळं गोळा झालं आणि तुम्हाला ते एक दुसरं लपड कोणी सांगितलं रे फॉर्म भरायचं म्हणते काय डकाल काम करून ठेवलं तुम्ही माया किंवा महानिर्णय नाही बरं का नाही त्यातून मागे ढकलू ती समाजाचा निर्णय आता एका एका जिल्ह्यातून तुम्ही दहा हजार वीस वीस हजार फॉर्म भरायचा म्हणता तुम्हाला चिन्ह काय द्यायचं रे कांदा बटाटू तंबाटू गोटे गाटे आणि त्यांच का तुमच्या मधी आणि एखाद्याचा जर नातू भरायला आणि सकाळीच बाबा म्हणले मग नातू आता खासदारच होईल आणि बाबा जर सकाळी नंबर लागला बाबाला दिसतच नाही आणि बाबांचा तीन तर चिन्हत नाही सापडत बाकीच्या का मतदान करायचं रे या परळी शहरातून महाराष्ट्रातल्या सगळ्या समाज बांधवांना जाहीरपणानं आव्हान करून सांगतो यावेळेस शंभर टक्के मतदान करा शंभर टक्के कारण हे निवडणूक आयोगच म्हणते शंभर टक्के करा मी म्हणतो शंभर टक्के करा मी काय वेगळं काही मी तेच सांगायचं पण यावेळेस समाजाने शंभर टक्के करायचं म्हणजे करायचं आपल्याला धोका करणारच आता बोलत ला आपल्या लेकराच्या अन्नात वीस करायला निघाले ना मग ला बघू आता चोवीस तारखेला बैठकी दिशा आता यांना काय झालंय यांना आपल्या समाजाची भीतीच वाटा ना बाकीच्या जे भीती वाटते शिक्का मारतात म्हणून मराठ्यांचा शिक्का काय असतो ना चोवीस तारखेला बैठक या आता <दल्ण> आपल्या लेकरांचं कसं कल्याण होत नाही तेच बघू मी बळच सांगतो तुम्हाला बळच कोणाला बोलत नाही गृहमंत्री साहेबांना बळच बोललो का मी दोन सहा महिने खरं सांगा मग आता कुणी अंगावर बळच येत नाही तुम्ही बळच बोला म्हणून काय उपयोग का अंगावर येऊ द्या पठ्ठा आहे ना काय झाची गरज नाही पण बळच नाही त्याला माणूस की नाही म्हणत आपल्याला माणूस धर्म पण निभवायचा आणि कायद्याच्या चौकटीत पण राहायचं ते बोलले म्हणून मी बोललो बोल। हो मी काय चूक बोलली ते म्हणले काय पण म्हणला मग तुम्ही म्हणले होते म्हणून आम्ही म्हणलो पालक होतं जनतेनं तुमच्याकडे दिलं राज्याच राजगादीवर त्यांनी तुम्हाला बसवलं तुमची जबाबदारी कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी सूचना राजपत्रित तुम्ही काढली राजपत्र जाती जर तुम्ही काढली तर राज्यपाल पद असले तो विधानसभा आणि विधान परिषद अस्तित्वात जिल्ह्यात जिल्ह्यात पालकमंत्री पद अस्तित्वात मग का सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली आधी सुद्धा तुम्हीच आणली अंमलबजावणी करणं जबाबदारी तुमची आमची नाही जी व्याख्या दिली अधिसूचनेची सगळ्या सोयऱ्यांची ती सुद्धा आमच्या व्याख्याप्रमाणेच व्हायला पाहिजे ती टिकवण्याची जबाबदारी स्वतः सरकारची चा। विशेष अधिवेशन भीश वीस तारखेला पंधरा तारखेच्या ऐवजी वीस तारखेला बनवलं आणि तिथेही डाव साधला महाराष्ट्र सगळा डोळ्या लावून बसला होता की आता सगळ्या स्वार्यांची अंमलबजावणी होणार आहे पण तिथे सुद्धा ध्वनी काळा केला गेला तिथेही डाऊन टाकला न टिकणारं दहा टक्के आरक्षण दिलं आणि सगळ्या सोयरीच्या अंबाजूने पाठीमागे ठेवली हिंदू कोड मध्ये सगळे सोयरी शब्द बसतोय ते आरक्षण टिकत आहे तरीही नाही दिले त्यांनी दहा टक्के दिलं ते टिकतच नाही या परळी नगरीतून मी जाहीरपणानं सांगतोय तुमच्या शिक्षणाचा लॉस करून घेऊ नका विद्यार्थ्यांना तुम्हाला जर वाटत असेल ते घ्यावं तर तुम्ही घ्या पण ते आम्ही स्वीकारलेलं नाही फक्त तुमचं भरतीमध्ये त्याच्यात वाटपुळ होऊ नये एवढी आमची भावना आहे कारण त्या दहा टक्के आरक्षण दिलं त्या दिवशी ईडब्ल्यू एफ सुद्धा रद्द केलं गेलं आणि हे दहा टक्के आता वापरता येत नाही काही पोरांचं म्हणणं या दहा टक्क्याचा सुद्धा उपयोग आम्हाला भरतीत होत नाही मग दोनही बाजूने आम्हालाच काय घेरलं त्यांचं म्हणणं होतं दहा टक्के घ्या पण गृहमंत्र्यांच म्हणणं दहा टक्के आरक्षण दिल्यामुळं मराठा समाज खुशी दहा टक्के आरक्षण ते टिकणारच नाही ती मागणी मा आमची नाहीच आहे मी या परळी नगरीतल्या सगळ्या बांधवांना प्रामाणिकपणे विचारतो दहा टक्के दिल्याला आरक्षण टिकणार नाही ना ते दिल्यामुळे तुम्ही खुश होता मग गृहमंत्री कसं काय म्हणतात मराठा समाज खुश येईल तेव्हा ऐकून तुमच्या भोवती ते चार पाच जण हिंडतील त्यांचं मूळ म्हणतात का समाज आहे ते म्हणजे समाज नाही तुमच्या भोवती हिंडून आमच्या विरोधात आवाज ते यावेळेस बघा तसा कसे आता समाजानं आमच्या मोठं करायचं आणि आमच्याच लेकराच्या आरक्षणाच्या विरोधात तुम्ही आवाज उठवायचा तेही तुम्ही आमच्या समाजाचं समाजा असताना या समाजानं तुम्हाला मोठं केलं त्या समाजाच्या पाठीत लात घालण्याचं काम तुम्ही करायला लागले आमच्या लेकराच्या अण्णात विष घालायचं काम तुम्ही करायला लागले तुमचे हे लेकर ते आरक्षण घेणार आहेत गोरगरिबांचे हे घेणार आहेत मी बोललो पक्षाला राग आला आपल्या समाजाच्या नेत्याला आणि मंत्र्यांना जातीला बाप मानायच पक्षाला बाप मानायला लागले आणि मोठं मात्र आम्ही करायचं आणि आवाज जावं बोललं पाहिजे तसं वागावं वा लागत मग सन्मान समोरून मिळत असतो फुकट सन्मान द्यायला आम्ही मोकळे नाही कुठली भाषा कुणाला शिकवायची छत्रपतींचे विचार आम्हाला शिकवायचे आणि तुम्ही मात्र गोरगरिबांच्या लेकराच्या अंगात माते घालायचे ही कोणती भावना आहे तुमची दहा टक्के मान्य नसूनही ते दिलं सगळ्या सोयांच्या अंबालबाजाने मागे ठेवली हैदराबादचं गॅजेट मागं घेतला म्हणून सांगितलं परवा मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं राज्यातले सगळे गुन्हे मागं घेतले आणि मग बारादारी कमी झालोय काल पण मला कळालं बीड मध्ये कुठेतरी गेले होते जालन्याच्या लोकांचा बीडला काय आहे तिकडच्याला नोटिसा पाठी देत इकडे या म्हणून इकडं काय आले तो तो आमचा काय समज कुणी सांगितलं ते म्हणते तो वरून येई वरून कुठून येई वरचा मला रोज संध्याकाळी फोन करतो तीन वाजता <laughs> त्यांनी आता अशोक चव्हाण चव्हाणसाहेब पाठवले होते बघितले तुम्ही टी व्हीला म्हणलं आता काय आला ते आले तुम्ही आचेरच आहे लागलं काडी लावायला आमची आता काय होतं गे पण लय बोललो नाही कारण खरं सांगतो म्हणून बोललं ते म्हणले मी समाज म्हणून आलो म्हणलं मग तुम्हाला बोलून का जो ते नीट बोलला तर हाय हम्म आता आचार त्याचं त्याचा बोल तुम्ही काळजीच करू नका तुमच्या लेकराच्या डोक्यावर बोलायला टाकल्याशिवाय हा तुमचा मुलगा मनोज जरा हटतच नाही <स्थ> यांनी माझ्या विरुद्ध यासाठी नेमली माझा शब्द आहे आज तुम्हाला मध्ये जरी सडलं तरी तुमच्या लेकराशी मरेपर्यंत मी गद्दारी का करणार नाही मरेपर्यंत यांना काय आणि हे मला अटक करायचं म्हणजे मला अटक करणं एवढं सोपं आहे का गाडीला आड जरी झोपले तरी दीड वर्ष लागेल तुम्हाला यांना उष्ण मला पाव न तू मधी कसले स्वप्न बघते मी नाही किती वाजले दहा आपला पड़ -पड़ पड़ ते मी सांगतो आपलं राज्य कायद्याचं आहे आणि आपण ते पाळलं पाहिजे राज्य आपलं गाव आपले तालुक्यात आपले यांची फडफड थोडी दिवस राहिली यांची फडफड आत्ता बंद होणार यांच्यावर कोणचा समाज असा नाही की ते नाराज नाही जे पुरे तर लागलेले सध्या सगळे त्यांना ते कळणार त्यांच्यात मस्ती देत पदाच्या आणि त्याच्या त्यांच्या लक्षातच नाही इकडं लाट प्रचंड मोठी उसाळी हे समाज काय नजर पुरत नाही ही सोपी गोष्ट नाही विराट रोपी संवाद बैठक हे सभा नाही तरी सभेपेक्षा प्रचंड मोठी झाली आणि तुम्हाला जर सभा सांगितल्याच तुम्हाला काय दीडशे करा लागत होतं का गण हे तरी सरकारने आता तरी समजून घेतलं पाहिजे काय होऊ शकतं तुम्ही काळजी करू नका मी आजारी जरी असलो तरी हटत नाही आजारी पण माझ्या लक्षात आलं मी माझं कुटुंब बाजूला सारून या समाजाला मायबाप मानले सात महिने झाला आणखी घराला शिवलो आणि तुम्हाला न्यायाधीश तर शिवणार की नाही त्याची काळजी करू नका मला परवा माहीत झालं माझी मुलगी ऍडमिट आहे संभाजीनगरला म्हणून माझी माझे पाठ तुटून नाही घेत तुम्हाला सांगून मला दुसऱ्याने सांगितलं की तुमची मुलगी तीन दिवसापासून ऍडमिटेड हॉस्पिटल आणि मी संभाजीनगरच्या दौऱ्यावर होतो त्याच हॉस्पिटलच्या जवळून आम्ही गेलो समाजाला डावलून मी नाही गेलो तिकडे कारण माझा समाज रस्त्यावर तोबा होता वाट बघत होता मी अगोदर समाजाला भेटलो नंतर दुसऱ्या दिवशी रात्री त्यांना जाऊन भेटलो ती झोपल्यावर पोरगी झोपल्यावर उठून आलो कारण मी जा मला भेटून मला परळ उद्या दौऱ्यावर जायचं मला अंतर्वालीत जाणं गरजेचं आहे एवढं मंद करा आला लागलं म्हणून मी तिला झोपू दिलं निघून आलो आज परत दुपारी कळाले वीर हॉस्पिटलच्या डॉक्टरांचा मला फोन आला होता बीडच्या तुमची आई सुद्धा दोन चार दिवसापासून ॲडमिट आजही माझं जाणं होत नाही उद्या जाईल असं वाटतंय बटा मला तुम्हाला एवढंच याच्यातून सांगायचं आहे तुम्ही सुद्धा हटू नका आपल्याला आपले करोड लेकर मोठे करायचे जीव गेला तरी निंगाला आता तुम्ही एकजूट फुटून देऊ नका आपल्या लेकरांचं कल्याण होईल एकदा जर फिडाना पारच त्यांना आरक्षण मिळालं ना आपल्याला कोणापुढेच हात पसरायची गरज नाही लागणार आपलेच लेकर अधिकारी बनतील कोणत्या नेत्या पुढे तुम्हाला हात पसरायची गरज नाही लागणार लढू नका संघर्ष करू नका त्रास होईल होऊ द्या आपण का खन नाही केले जाणून बुजून गृहमंत्री खोटे गुन्हे दाखल करायला लावतात इथल्या पोलिसांचा काही ना दोष नाही ता ता मी जाहीरपणाला बोलतो ह्या गोष्टी इथला दोष असतो तर डायरेक्ट म्हणला असतो यांचा दोषी हे या सगळं कारण आम्ही गृहमंत्र्यांचे आपण खून केलेलं नाहीत काळजी करू नका काय बियाची गरज नाही केले खोटे गुन्हे खोटे गुन्हे दाखल सहन करू आपल्या लेकर मोठी होती आपण बोलू पण पुढची पिढी आपली शांक्या साथ सावलीत राहील आपल्याला सहन करावंच लागणार आहे तुमच्या शहरातले फोटो काढायला मला काय बोंड होतं काय दगड हाना करा म्हणून काय काढायचं गरज होती बोंडन काय केलं तुमचं त्याच्यावर काय पक्षाचं चिन्ह आहे का त्याच्यावर का का काय का आता माया फोटोच जर तुम्हाला एवढं तर फोटोमुळे जर तुम्ही बोर्ड काढत असले मी बी हातातले ना ने ने रा रा रा। आज समाज भागात बघा तुम्ही तुला का होतो केलंय का तुम्ही विनाकारण वातावरण नाराजीत रूपांतर करायला लागला विनाकारण आज मान्य न्यायालयाने काय सांगितले ते तरी सरकारने समजून घ्या मी भेटलो त्यावेळेस हे उपोषण मोडायची तयारी मान्य न्यायालयाने सांगितलं तुम्ही हात बेलवू शकत नाहीत म्हणे मंडपाला पण आणि उपोषणाला मी म्हणतात तसंच मी ते म्हणतो बोलू का ता एक मिनट ऐक टाईम हम्म रातभर बोला ना कर कार्यक्रम अरे मला माझी दशा काय ना मला माहिती मला चालता सुद्धा येत नाही उपोषण माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही मायबापवाला तरी मी मागं सरकत नाही माझे काय हाल होते नाही फक्त माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती पण मी माझ्या समाजासाठी नाही आठ मला माहिती एक जीव गेला तरी लेकरांचे जीव सुखी झाले पाहिजे यासाठी संघर्ष कर करायचा ज्याला अंगावर येथे त्याला या होतं त्यांनी खूप षड्यंत्र माझे होते आता तर नवीनच षड्यंत्र आणले मला पाठीमागे एक महिन्या पुढे प्रकाश आंबेडकर साहेबांना सांगितलं होते हे जर ऐकत नाही ना, ना म्हणजे मी तर सरकार च्या माध्यमातून सलाईनमधून मागे विषय बाधा करणार त्यांना ते डावमय झालं तेव्हा बंद केला त्याच्या अगोदर मुंबईला जाताना ना त्यांनी ट्रॅपराचला होता माझ्यावरती सोळा सतरा जणांचा माध्यम मला मंत्री आणि आमदार सैत मय झाल्याचं मात्र ते निवय केली याला माहीत झालं मला माहीत कमवत माहित माहिती तुम्हाला आणि मला बी त्यांना कमवून माहीत होतं ते बी सांगतो मही बहुतेक दोन चार जण त्यांनी फोडलीत अंदाज दिसतो कारण मी काही इकडे केलं की त्याला लगेच का माहीत होत त्याचा अर्थ फोडले साहेब तुम्ही पैसे देऊन किंवा आम्हीच दाखवून फोडले असतील पण तुमच्या आसपासचे मी फक्त ह्युमन दार फोडून ठेवले <प्राँगा> तुम्ही तिथं काय डाव रस्ता तेव्हा लगेच मला माहित होत ते सांगताना सांगतो मला पाटील मी त्यांना दैवत म्हणतो त्यांच्यापेक्षा मला मोठं कुणी नाही पण मग जाग जागी झाली इतके वाईट शब्द बोलले दोन तीन असा असा त्यांना डाव वाचला तुम्ही बघा त्याच्यावर काय करायचं मी दुसऱ्या दिवशी सकाळी होतो लगेच त्यांना एकट्या सांगितलं आपल्यात कोणी सगळ्याला बेजार आपण केलंय आणि याला आपलं माहीत कस काय होतं इमानदारी निष्ठेत एवढी ताकद आहे त्याला कोणीच रोखू शकत नाही कोणीच आता नवीन डाव आणला प्रकाश आंबेडकर साहेबांनी पाच सहा दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय काहीतरी मी व्हिडिओ बनविणार आणि रेकॉर्डिंग व्हायरल करणार ते नाही का याचं मुटगं त्याला चिटकन त्याचं मुटक या चिटकेन काय म्हणते त्याला इंग्लिशचं मला जमत नाही हिंदीचं मला जमत नाही तसं ते करून टाकणार आहे आणि मला बदनाम करणारे का मी त्यांचं ऐकत नाही मी त्यांना फुटत नाही मॅनेज होत नाही म्हणून याला संपून टाका बदनामी करून साहेब पुन्हा एकदा सांगतो तुम्ही व्हिडिओच नाही रेकॉर्डिंग नाही तुम्हाला काय टाका टाका मराठ्यांपासून मी लांब जात नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय तुम्हाला सुडी सुटा कारण तुम्ही कसले प्रयोग केले तरी हे शिवसेने होऊ देणार नाही होऊ देणार म्हणजे नाही त्यांचं हो। म्हणणं नाही माय बाप्पा सत्तेच्या आणि मराठीच्या मधला मी काटा किंवा जोपर्यंत समाजाकडे इमानदारी निष्ठेनं काम करील तोपर्यंत एकदा आरक्षण द्यावं लागत नसता आपलं उलट पालट झाल्याशिवाय राहणार मी काय चूक करतोय इमानदारी माझी काय चूक आहे समाजासाठी जीवाची बाजू लावून लढतो सगळं कुटुंब बाजूला सारलं आणि तुम्हाला आणि दौडत मानलं ही चूक आहे माझी माझ्या समाजाने मला काय कमी नाही पडू दिलं माझ्या समाजाचा मला मनापासून गर्व आहे आणि स्वाभिमान सुद्धा आहे की माझ्या आई बापाची तुम्ही मला आठवण सुद्धा नाही दिली की माया माझ्यावरती तुम्ही केली तुमच्याशी गारे नाही करू शकत नाही मला कशाची गरज नाही ना त्यांच्या पैशाची गरज आहे ना पदाची गरज कारण माझ्यासाठी हे सगळ्यात मोठं पद आणि संपत्ती सगळ्यात मोठी हे व माझ्या नशेबाद आलाय कोणाच्या नशेबात नाहीयेत असं एकच सभा नाही तिला चार पाच लाख लोक पाठीमाग झालेले एकही सगळं नाही की तिला दोन लाख माता मावल्या नाहीये आज सगळा समाज एका बाजूला झालाय यांच्याशी कातारी मी नाही करू शकत लेकर बाळा घेऊन रस्त्यावरती आल्यात स्वतःच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून वृद्ध माणसे सुद्धा रस्त्यावरती आले यांच्याशी कातारी करणारी पैदास माझी नाहीये तुमच्याशी मरेपर्यंत मी गारे नाही करू शकत काय होईल ते होऊ द्या चोवीस तारखेला समाजाचा निर्णय फायनल होणार आहे मराठा समाजाला काय मिळाले काय मिळालं नाही कुठं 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 दगे फटके झाले आणि नऊशे करोड होणारी सभा कुठं घ्यायची या विषयावर आपल्याला दहा टक्क्यांचा किती तूट आहेत किंवा किती फायदे आहेत सरकारनं कशी कशी फसवणूक केली अंमलबजावणी काय केले नाही पुढे काय करायचं ही दिशा ठरवण्यासाठी एकाना पण घरी थांबू नका सगळ्याचे सगळे या कालपासूनच तिथं भोले मंडप उभारण्याचं काम समाजाने सुरू केलंय समाज कमी नाही पडत कुठे समाजाने पुढील शक्तीपणाला लावलेली का आणि आपणच दंड तुपटून तयार राहा आपल्या लेकराला आपल्याला न्याय द्यायचा द्यायचा काही झालं तर हरकत नाही आपण आज हे विराट रूप वैद्यनाथाच्या नगरीत दाखवलं या वैद्यनाथाच्या नगरीतून राज्यातल्या सरकारला पुन्हा एकदा सांगतो पुन्हा आमच्या शिक्षणाचे काम करू नका खोटे गुन्हे बंद करा आणि मराठा समाजाची जी मागणी होती ती तर तुम्ही आता दिलीच राहील ती का दिली नाही आणि कोणी मिळू दिली नाही कालच्या कापेऱ्यात बैठकीत कोण आडवा पडवा पडला ती जी समाजाला कळू द्या आणि कोणत्याच नेत्यानं आमच्यासाठी काही केलेलं नाहीये त्यामुळे तुम्ही कोणाच्या पुढे पुढं करायची गरज नाही तुमची शक्ती इतकी मोठी आहे की चांगले चांगले पुरुष सपाट जातात तर एवढी शक्ती समाजाची तुम्हाला जाता जाता माझी एक विनंती आहे एकजूट राहा एकजूट बंद देऊ नका आरक्षणाचा गुलाल तुमच्या लेकराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी हटत नाही काय संकट यायचं ते द्या मराची वेळ आली तरी मरण तत्कराला तयार आहे तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका माझा शब्द तुम्हाला जाता जाता माझा झिल जरी गेला तरी तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण होईल सुटून देऊ तुम्हाला देतो आणि थांबतो